नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण ब्राह्मणवाडे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे आलेलो आहे. मुळात आपण बघत आहात की आता टोमॅटो लागवडीचा सीझन चालू झालेला आहे नाशिकमध्ये. यावर्षी वेगवेगळ्या व्हरायटींना प्राधान्य देण्यात येत आहे, कारण मागच्या 2-3 वर्षापासून आर्यमान आर्यमान चालू होतं, परंतु यावर्षी वेगवेगळ्या व्हरायटींना प्राधान्य देण्यात येत आहे. त्यामधूनच आज आपण जिथे आलेलो आहे त्या काकांकडून प्रत्यक्षात जाणून घेऊया की त्यांनी यावर्षी कोणती व्हरायटी निवडलेली आहे आणि का निवडलेली आहे. तर नमस्कार काका.
नमस्कार. माझं नाव भीमाजी रंगनाथ सानप, मुक्काम पोस्ट ब्राह्मणवाडे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 7499551012 हा माझा परिचय आहे.
ओके, तर काका थोडक्यात तुम्ही किती वर्षापासून टोमॅटो करता?
मी साधारण 15 ते 20 वर्षापासून टमाट्याची शेती करतोय.
अच्छा.
पण अनेक व्हरायट्याच मी लावल्या, उत्पन्न घेतलं. त्याच्यामध्ये बऱ्याच 815, 2535 नामधारीची असेल, नंतर आर्यमान असेल. आता मी ह्या वर्षी एक नवीन व्हरायटीज लावली.
अच्छा, आणि ही नवीन व्हरायटी कोणती आहे?
हिचं नाव आहे कीर्तिमान. सेमिनीज कंपनीची व्हरायटी आहे. आर्यमानवाल्यांचीच व्हरायटी नवीन काढली त्यांनी.
अच्छा, आर्यमान तुम्ही किती वर्ष केली?
आर्यमान मी 5 वर्ष केली.
आणि त्या 5 वर्षाच्या नंतर तुम्ही अचानक कीर्तिमान का निवडली?
का निवडले याचं कारण माझा उद्देश असा आहे का मी सलग 4 ते 5 वर्ष आर्यमान व्हरायटी लावत असताना मला गेरवाचा जो प्रादुर्भाव आहे तो जास्त जाणवला. आणि मागच्या वर्षी तो मला अतोनात म्हणजे टोमॅटोच खुडले नाही मी असं म्हणायला काय हरकत नाही, इतका लॉस झाला माझा. आणि मी त्याच दिवशी काय मागच्या वर्षी ठरवलं का आपण आता व्हरायटी चेंज करून घेऊ. म्हणून मी एक आमचे नायगावचा पुतणे आमचे, त्यांच्याकडे एक प्लॉट पाहिला आणि त्या प्लॉटला व्हिजिट दिली. तर त्याला विचारलं मी का ही व्हरायटी कोणती, म्हणे कीर्तिमान आहे. मग मी मनोमन ठरवलं का आपण आता कीर्तिमान करू आणि मी कीर्तिमान करायला हा प्लॉट कीर्तिमानचा मी बनवला आज. तर बघा तुम्ही आता हे झाड बघू शकता तुम्ही. आणि हा प्लॉट फक्त मोजून 30 दिवसात झाला, आज कंप्लीट 30 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. चांगल्या प्रकारे फुटवे पंजे पण चांगले लागले आता. आणि दुसरी गोष्ट का याच्यामध्ये एकही गेरूचं पान तुम्हाला दिसणार नाही, असा हा प्लॉट तयार झालाय. आणि दुसरी गोष्ट का ह्या प्लॉटला मी 5 बाय 2 ची लागण केलेली, 5 फूट रुंद सरी बेड आहे आणि 2 फूट मधला दोन्हीचं अंतर आहे. आणि खूप छानपैकी हा प्लॉट तयार झालाय माझा आता. आणि मला यावर्षी गेरवा म्हणजे याच्यामध्ये दिसतच नाही, अजूनही दिसला नाही. गेरवा आल्यानंतर तो आटोक्यात येत नाही.
अच्छा.
आटोक्यात नाही आल्यामुळं लवकर ती संपली जाते आणि परिणामी तोटा येतो होता.
अच्छा.
म्हणून आम्ही कीर्तिमान लावली.
मग मागच्या वर्षी कोणाचा प्लॉट बघितला होता का तुम्ही?
नाही, आमचा एक पुतणे आहे नायगावच्या, त्याचा एक प्लॉट बघितला होता मी.
अच्छा. अच्छा. अच्छा.
आणि खूप सुंदर व्हरायटी बघितली असल्यामुळं मी निर्णय घेतला की आपण आज कीर्तिमानात लावू.
हा.
मग आर्यमानच्या तुलनेत कीर्तिमानवरती गेरवा आलेला नाही आहे?
नाही, गेरवाचं आज हा 30 दिवसाचा प्लॉट झाला, कम्प्लीट 30 दिवसाचा प्लॉट आहे. अजून तुम्हाला एकाही पानावर तुम्हाला गेरवा दिसणार नाही. आणि फुटव्याच्या बाबतीत म्हणायला गेलात तर इतका जबरदस्त फुटवा आहे या व्हरायटीमध्ये.
हा, हा.
आणि काळोखी आता तिला बघा, पंजे लागले त्याला. फुल धारणा झाली, पंजे लागले. 30 दिवसामध्ये हा प्लॉट बांधण्या म्हणजे बांधावाच लागेल मला एक दोन दिवसात, असा प्लॉट तयार झालाय.
बरोबर बरोबर तर नेमकं फुटवा काढण्यासाठी तुम्ही काही परिश्रम घेतले का नॅचरली त्या व्हरायटीचेच काय?
नाही, नॅचरली व्हरायटीचे आहे किंवा नाही तो भाग आला, परंतु परिश्रम तर घ्यावाच लागतो. शेतकरी म्हटलं परिश्रम आलाच. त्याच्यामध्ये मी आमचे मारुती जाधव म्हणून एक आमचे मित्र आहे, त्यांचा सल्ला घेतला.
अच्छा अच्छा
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी का शेतकरी बंधूंनो, ही लागण माझी 5 बाय 2 फुटावर आहे.
5 बाय 2.
5 बाय 2 फुटावर असल्या कारणाने जेणेकरून गेरवा न यायला कारण महत्वाचं कारण का प्लॉटमध्ये हवा खेळती राहिली पाहिजे. आणि खेळती राहिल्यानंतरच तुमचा तो गेरवा जर दाट दाट लागणार असेल, दाट सरी असेल तर तो प्लॉट आपला हे होणार नाही, गेरवाला जास्त बळी पडतो. आणि दुसरी गोष्ट का त्यांनी मला जे औषधं दिले त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी चाललो, खूप मला समाधान लाभतंय आणि प्लॉटही खूप अत्यंत खरोखर चांगला झाला आहे.
चांगलं झालं.